सिन्नर शहरातील डुबेरनाका परिसरातील शिक्षक कॉलनी जवळील हेरंब संकुल परिसरात सिन्नर नगर परिषदेच्या वतीने ड्रेनेज लाईनसाठी जेसीबीच्या साहाय्याने खोदकाम सुरू असून त्या ठिकाणी सुमारे वीस ते पंचवीस वर्षापूर्वीचे एक औदुंबराचे वृक्ष आहे. ते वृक्ष न तोडता दुसरा कुठला पर्याय निवडावा अशी मागणी तालुका मनसेच्या वतीने करण्यात येत आहे. त्यासोबतच परिसरातील नागरिकांनी मात्र या वृक्षाबाबत संमिश्र अशा प्रतिक्रिया दिल्या आहेत. या परिसरात सुरू असलेल्या ड्रेनेज लाईनसाठी खोदकाम सुरू आहे. त्या लाईनमध्ये शास्त्रीय व वैज्ञानिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचे मानले जाणारे औदुंबराचे अतिशय जुने वृक्ष येत असल्याने संबंधित ठेकेदारांनी हे वृक्ष तोडावे लागेल असा सल्ला सुचवला. मात्र काही नागरिकांनी या वृक्षाचे अनेक फायदे सांगत हे वृक्ष न तोडता त्याच्या बाजूने ड्रेनेज लाईन न्यावी असा सल्ला संबंधित ठेकेदाराला दिला आहे. या वृक्षाच्या सभोवताली उन्हाळ्यात सावली येत असून या सावलीत अनेक ज्येष्ठ नागरिक बसत असतात. तसेच धार्मिकदृष्ट्या हे वृक्ष अतिशय महत्त्वाचे असल्याने या ठिकाणी दुसरा पर्याय निवडावा असे मत काही नागरिकांनी व्यक्त केले.
या ठिकाणी पंचवीस वर्षापासून मी राहतो. ज्यावेळी इथं राहायला आलो त्यावेळेला सर्व निर्मनुष्य असा भाग होता आणि रात्री अपरात्रीचे लाईट पण नव्हते. अशा वेळेला एक मानसिक श आधार मिळावा, एक धार्मिक आपल्याला अधिष्ठान मिळावं म्हणून इथं या ठिकाणी द दत्ताचं जे आपण स्थान म्हटलेलं आहे असं औदुंबराचं झाड इथं मी लावलं आणि ह्या झाडाचे पर्यावरणाचे सुद्धा अनेक फायदे आहेत. हे झाड थंड सावली देणार आहे. इथं उन्हाळ्यामध्ये सर्वांना थंड सावली मिळते आणि याला याचा पर्याय याला हे होऊ नये म्हणून कोणाला तर याचा मी वेळोवेळी त्याच्या फांद्या ज्या लांब वाढतात त्या पण तोडून घेतल्या जातात पण आणि नंतर त्या फांद्या वाढतात आणि सर्वांना सावली मिळते. इथे गाड्या वगैरे लावता येतात, बसता येतं. सा इथं पार पण केलेला होता, तो पार यांनी काढून टाकला. आणि आता इथे ड्रेनेज लाईन आहे, यांना माझी सूचना आहे की इथून या पली इथून जो गॅप आहे ह्या गॅपमधून आपल्याला एक पाईप असा देता येईल, तर छोटं बकेट लावून त्या ठिकाणी तुम्ही ते करा. तर छोटं बकेट लावायला ते तयार नाही किंवा झाडच काढा म्हणून. झाड आज पंचवीस वर्षाचं आहे, उमराचं झाड आहे, धार्मिक आणि सायन्सच्या दृष्टिकोनातून पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून सुद्धा फार उपयोगी झाड आहे ते. या ठिकाणी इथं शांतता मिळते. या झाडाला जरा लोक जाणारे येणारे नमस्कार करतात. हे झाड वाचलं पाहिजे.
या औदुंबराच्या झाडाचे मूळ इतक्या खोलवर रुजले गेले आहे की त्या मुळांचा इतरही घरांना त्रास होत असून त्या मुळांपासून ड्रेनेज लाईनला देखील धोका निर्माण होत असून या ठिकाणाहून हे वृक्ष काढून घ्यावे व त्या बदल्यात परिसरातील महिलांनी सुमारे वीस झाडे लावून त्याच्या संवर्धनाची जबाबदारी घेणार असल्याचे सांगण्यात आले. आता नक्की याचा तोडगा कसा निघेल हे बघणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
इकडे झाड कसं?
हा, बोला आवाज.
झाड नकोय, मुळ टाकीत गेले पाण्याच्या.
आमची बिल्डिंग बसल्यामुळे उद्या समजा आमच्या तिकडे धोका आला मग टाक्यांना पाण्याला.
मग
एक काम करा, सिन्नर मधले सगळे झाडं तोडून टाका, त्यांना झाडं नकोय.
पाहू ना, बोला ना झाडं पुढच्या टाकी.
कुणाला झाडं ठेवू नका. आणि मग पाऊस पडला नाही तोच विषय.
झाड नकोयत असं नाहीये मॅडम.
मग तुम्ही काय करणार? मगाशी काय ठरलं?
आपण मुळं टाकीत गेली ना आमच्या पाण्याच्या.
मगाशी ठरलं ते सांगा ना तुम्ही.
अहो मावशी, तुम्ही उलट तिथं पर्याय काढा, पर्याय सांगा बुवा असं असं आहे.
आम्ही सांगतोय ना, आम्ही झाडे लावू तिकडे लावू.
हा, नाही नाही, कुठं
अहो झाड हा लावती का? हाच पर्याय आहे का त्याला? पर्याय नाही का ला- राहावा म्हणून?
काय काय पर्याय सांग?
काय नाही का बरं नाही?
असलेलं झाड तोडणं.
असं नाही ना.
काय पर्याय तुम्ही सांगा.
आम्ही अ, अ, मुख्याधिकारी साहेबांकडे जातोय, त्यांना ह्याच्यात जर दुसरा पर्याय आहे का, चेंबर यू टर्न मध्ये होऊ शकतं का, हा पर्याय विचारतो. जर पर्याय नसेल तर इथल्या महिलांनी मला असं सांगितलंय की आम्ही सगळे मिळून वीस झाडं लावू आणि त्या वीस झाडांचं संगोपन करू. जर त्याच्यात काही चूक झाली तर त्याला सर्वस्व जबाबदार आम्ही राहू, अशा पद्धतीचं आहे. तर आम्ही मुख्याधिकारी साहेबांना निवेदन देतोय की हे झाड वीस वर्षापूर्वीचं आहे. तसं हायकोर्टाचा एक निर्णय सुद्धा आहे का अ, जुने पुरातन झाड तोडताना अ, तोडू नये म्हणून त्यांचा आदेश पण आहे. त्या निवेदनासोबत मी तो आदेशही लावत आहे.
आपण इथं जे झाड झाडं लावलं होतं, हे आम्ही जेव्हा पाईपलाईन टाकली तिथं एक मुळी पण नव्हती. आता तिथं दोनच वर्ष तीन वर्ष झाले पाईपलाईन घेऊन, त्याच्यावरती आज एवढी मुळी साचली, तुम्ही बघू शकता. हे बघा, याच्यावरती मुळी आलेली इथं. हे बघा, याच्यावरती ही आता आम्ही पाईपलाईन याच्या खालून होती, आता याच्यावरती ही एवढी मुळी साचलेली आहे. आणि आमची काल फुटिंग काढली, त्या फुटिंग खाली सुद्धा या झाडाच्या मुळे आलेलं आहे. म्हणजे ही मुळी ही पूर्ण त्या कॉन्क्रीटला पेनिट्रेट करून तिकडे गेलेली, तिथून बाहेर निघालेली. ही जर आज जरी इथं चेंबर बांधलं, हे झाड तर ठेवलं, हे झाडाने जर ते चेंबर खाली फुटलं, घाण वास आला, तर याला जबाबदार कोण राहणार आहे? आणि ते म्हणतात जे बकेटनी फोडायचं, जर आमची भिंत फुटली तर ते आम्हाला जशीच तशीच भिंत परत बांधून देणार असेल तर आम्ही इथे झाड त्यांनी काय बकेट लावायचं त्यांना लावू द्या, आमचं काही हरकत नाही. आणि जे आहे ते मोजून घ्या.